आज आपण उपोषणाला बसलेला आहोत, काय मागणी आहे, काय प्रकार?
जय भीम. मी रणजित बनसोडे, भीम आर्मी जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही या मागणीसाठी बसलेलो आहोत की आपल्या जिल्ह्यामध्ये मराठवाडा उपकेंद्र आहे, जे की आपल्या MIDC मध्ये आहे, की आपल्या इथं विद्यार्थ्यांना माहीत पण नाही आहे की ती मराठवाडा विद्यापीठ MIDC मध्ये आहे, जे की त्याचं तिथं ना आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान आहे की ना की तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा आहे. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे की आपल्या इथं कसबे तडवळा येथे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकाचं एवढं मोठं भलं काम सुरू होणार होतं, त्याची पण आणखी त्याची काही अंमलबजावणी केलेली नाही आहे. मग ह्याला आपलं जिल्हा प्रशासन, आपलं समाज कल्याण अधिकारी आणि आपले विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत हे सर्वस्वी जबाबदार आहेत. आणि अद्यापही आणखी आपलं जी ही आहे आपलं आमदार असतील, खासदार असतील किंवा चालूचे जे भाजपचे आमदार आहेत ranajagjitsinhapatil यांनी पण त्यामध्ये लक्ष घातलेलं नाही. म्हणजे ह्याच्यामध्ये जाणून बुजून एक मनुवादी वृत्तीचं ह्याच्यामध्ये हे दिसत आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत हे आम्ही आंदोलन तीव्र करू.
आज आम्ही भीम आर्मी भारत एकता मिशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय खासदार चंद्रशेखर भाई आझाद यांच्या आदेशानुसार जो आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये जे औरंगाबादला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे त्याची उपशाखा आपल्या मराठवाड्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. अद्यापही धाराशिव जिल्ह्यामध्ये शाखा होऊन तब्बल 20 ते 25 वर्ष झालेले आहेत, तरी अद्यापही त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा अथवा त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ नावाची कमान अद्यापही झालेली नाही. त्या ठिकाणी विद्यापीठ म्हणल्यानंतर बऱ्याच राज्यातून, बऱ्याच जिल्ह्यातून त्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येत आहेत. तर ज्यावेळेस ते विद्यार्थी या ठिकाणी येतात त्यावेळेस त्यांना माहीतच होत नाही की विद्यापीठ कुठं आहे.
तरी ह्या गोष्टीचं शासनाला लक्ष केंद्रित करण्यासाठी आमच्या भीम आर्मीच्या वतीने आमचे जिल्हा उपाध्यक्ष श्री रणजितजी बनसोडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी 2 दिवसीय उपोषण ठेवलेलं आहे. कारण उपोषणाच्या माध्यमातून जो काही हा झोपलेला प्रशासकीय अधिकारी किंवा नेते मंडळी आहेत, ज्यांनी की बाबासाहेबांच्या जो विचारधारा होती, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या विचारधारेला कुठंतरी या प्रस्थापित लोकांनी दडपण्याचं काम केलेलं आहे आणि आज तागायत ते दडपत आहेत. ह्या गोष्टीला कुठंतरी आवाज उठवण्यासाठी आमचे सर्व भीम आर्मी टीम या ठिकाणी आंदोलन करत आहेत. पुढल्या वेळेस जर का आमचा 2 दिवसाचा उपोषण आहे, या उपोषणामध्ये जर शासनाने आमच्यासोबत चर्चा केली तर ठीक आहे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. कारण बाबासाहेबांनी असं म्हणलेले आहे की आपल्याला पाण्याचा थेंब सध्या भांडून घ्यावा लागत आहे, तर आपल्याला तर ह्या ठिकाणी बाबासाहेबांची प्रतिमा पुतळा मागत आहोत, त्या गोष्टीसाठी तर आपल्याला संघर्ष करावाच लागणार आहे. तरी माझे सर्वांना जो आंबेडकर प्रेमी आहेत, फुले शाहू आंबेडकर जो महापुरुष यांचे विचारधारेवर चालणारे जो सर्व समाज बांधव किंवा ज्या सामाजिक संघटना आहेत त्या सर्वांनी एकत्रित येऊन जो आमचा हा मुद्दा आहे तरी आमच्या मुद्द्याला किंवा आमच्या विषयाला सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि येणाऱ्या आंदोलनात सर्वांनी सहभागी व्हावं, एवढीच माझी विनंती आहे. जय भीम, जय भारत, जय भीम आर्मी.